शेतकरी बंधूंनो, पावसाला आता राजस्थानमधून माघार घेण्यासाठी फक्त 8 दिवस उरलेला आहे. परतीचा पाऊस आता 8 दिवसातच राजस्थानमधून माघार घेणार आहे. 8 दिवसामध्ये माघार घेतल्याच्या नंतर तो पाऊस आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये जवळपास 13 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजून 35 मिनिटांनी सूर्य नक्षत्रात 35 मिनिटांनी सूर्य उत्तर फाल्गुनी नक्षत्रात प्रवेश करणार आहे. यावेळी तूळ लग्न उदित असून या नक्षत्राचा सर्वत्र साधारण पाऊस होईल असे वाटते. राजस्थानमधून निघण्याची त्यांची वेळ आहे फक्त 12 तारखेपासून तो माघार घेणार आहे आणि आपल्याला 13 तारखेपासून ते 13 ते 14 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. आणि तो आपल्याला पाऊस कमसे कम 26 तारखेपर्यंत 26 सप्टेंबरपर्यंत विदर्भ आणि मराठवाडा या भागामध्ये जोर पकडून राहणार आहे. उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिमचा काही काही भाग तो पण व्यापला जाणार आहे. आणि 8 ते 9 तारखेला एक कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून तो कमी दाबाचा पट्टा आता मात्र तो आपल्याला पाऊस थांबण्याचा विचारच होणार नाही. हा परतीचा पाऊस हे महाराष्ट्रामध्ये 21 दिवस तळ ठोकून असणार आहे आणि वारा गडगडासकट, इजाच्या गडगडासकट पाऊस थांबणारसुद्धा नाही. तो 5 ऑक्टोंबरपर्यंत पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये थांबेल. महाराष्ट्रामध्ये सतत 15 ऑक्टोंबरपर्यंत पावसाचं कायमस्वरूपी चालू असणार आहे. आणि लगातार 14 तारखेपासून पाऊस चालू झाला तर 19 आणि 20 2 दिवस फक्त पाणी थांबणार आहे मध्ये. परत आपल्याला 21 ते 26 तारखेपर्यंत आणि 26पासून तर 3 दिवस आपल्याला मध्ये 2-3 दिवस सुट्टी मिळणार आहे. आणि तो समोर समोर सरकत गेला आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये की तिथं फक्त 12 ते 11 दिवसाचा त्याचा मुक्काम असणार आहे आणि परत तो त्यांच्या माघारी रस्त्यानं चालला जाणार आहे. 21 दिवसामध्ये 3 कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहेत. त्या कारणानुसार वाऱ्याच्या लाटा आणि विजाच्या गडगडासकट पावसाचं आपल्याला 21 दिवस मुक्काम राहण्याची शक्यता आहे. नमस्कार, धन्यवाद.